श्री स्वामी समर्थ. देशात एकावन्न शक्तिपीठे आहेत, तर महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका व वणीची सप्तशृंगी ही साडेतीन शक्तिपीठे आहेत. कोल्हापूर, तुळजापूर, माहूर ही पूर्णपीठे असून वणी हे अर्धशक्तिपीठ आहे. तर आपली कुलदेवता कोणती आहे हे आपल्याला माहीत पडल्याच्या नंतर किंवा माहीत नसेल तरीही आपल्या परिवारावर कुलदेवतेचं कवच राहावं, कुलदेवतेचं संरक्षण राहावं, आपला आपलं कुळ हे पुढं जावं, आपल्या कुळामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत, त्यासाठी आपल्याला कुलदेवतेची सेवा करणे आयुष्यात खूप आवश्यक असते. कुलस्त्रीनं ही जर सेवा केली तर अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला दिसतात. त्यासाठी आपल्याला आपल्या जीवनात कुलदेवतेचे स्थान हे सर्व देवापेक्षा श्रेष्ठ आहे. कोणत्याही मार्गाने वाटचाल करायची असल्यास कुलदेवतेच्या सेवेला अग्रक्रम आहे. कुठल्याही कार्याचा आरंभ अगोदर कुलदेवतेची सेवा करून तिची संमती घ्यावी. तसेच निरनिराळ्या बाधा, व्याधी, संतती, विवाह, शत्रुनाश, आर्थिक सुबत्ता, कुटुंब कुटुंबात शांती व आरोग्य याविषयी कुलदेवतेच्या कृपेचा अगदी निकट संबंध आहे. आपल्या कुलदेवतेसंबंधी माहिती ही प्रत्येकाला असावीच. त्यासाठी आपल्याला शास्त्रधर्म या ग्रंथात आपली कुलदेवता कोणती आहे याची माहिती दिलेली आहे. तर शास्त्रधर्म हा ग्रंथ जो आहे यामध्ये आपल्या कुलदेवतेचा आपल्या आडनावानुसार तिथे उच्चार केलेला आहे. तर तो आपण श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग केंद्रात जाऊन पाहू शकता. त्यानंतर मंगळवार, शुक्रवार आपल्याला जर महालक्ष्मी कुलदेवता असेल तर मंगळवार, शुक्रवार आपल्याला या देवतेची कुलदेवता म्हणून उपासना करायची असे असते. जर आपली जर कुलदेवता तुळजापूरची भवानी असेल तर दुर्गा अष्टमीला आपल्याला उपवास करायचा असतो आणि यथासांग तिची पूजा सांगता करायची असते. चैत्र व अश्विन महिन्यातील नवरात्र उत्सव जेव्हा असतो, आता बावीस सप्टेंबर घटस्थापना होणार आहे, तर त्या दिवशी आपल्याला कुलदेवता कुल आचार करायचा असतो. त्यानंतर नवरात्रात घटस्थापना करायची असते. आपल्या जर दुर्गा सप्तशतीचे पाठ हे ग्रंथ असेल तर या ग्रंथाचे आपल्याला चौदा पाठ करायचे असतात. तीन चार वर्षातून एकदा कुलदेवतेच्या मूळ स्थानावर जाऊन तिचा योग्य रीतीने आपल्याला मान सन्मान करायचा असतो. हिर मान सन्मानामध्ये हिरवी साडी, हिरवा खण, मणिमंगळसूत्र, ते मग सोन्याचे किंवा मग जे मिळेल ते, जोडवे, विरोधे, हळद कुंकू, गुलाल, शेंदूर, पंचखाद्य, खेळणा पाळणा, हार, वेणी, होमपुडा, ओटीचे साहित्य, पाच फळं आणि पुरणाचा नैवेद्य दाखवायचा असतो. एका ताटात पुरण थापून त्यात एकवीस फुलवाती लावायच्या असते आणि आपल्याला मूळ पीठावर देवीची आरती करायची असते. त्यानंतर घरातील कुठल्याही मंगल कार्याच्या सुरुवातीस प्रथम कुलदेवतेची हीच पूजा आपल्याला करावी लागते. प्रत्येक अध्यायात खालील दिलेल्या मंत्राने संपुट लावून आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण आपल्याला करायचे असतात. तर पारायणी आपण चौदा करू शकता, अठ्ठावीस करू शकता, छप्पन करू शकता. त्यानंतर एकशे बारा पारायणंसुद्धा आपण करू शकतो. शक्यता असल्यास आपण एकशे बारा दिवसापेक्षा जास्त उशीर न करता ही पारायणं आपल्याला केल्यास आपल्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होत असते. तर देवीचे पाच मंत्र असतात, त्याचं उच्चारण आपल्याला करायचं असते. त्यानंतर कुलदेवतेची सेवा चालू असताना सकाळ संध्याकाळ एक माळ आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा असतो. तर नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे असा हा नवार्णव मंत्र असतो. त्या त्याचा जप आपल्याला एक माळ करायचा असतो. तर क्लीम म्हणजे कालिका देवी, ह्रीम म्हणजे आपली महालक्ष्मी आणि एम म्हणजे आपली माता. तर जे या पद्धतीचा आपण नवार्णव मंत्राचा जप करून आपण एक माळ नवार्णव मंत्राचा जप आपल्याला रोज करायचा असतो. नंतर पारायणाच्या कालावधीत परान्न घेऊ नये, म्हणजे दुसऱ्याच्या घरचे आपण खाऊ नये. एखाद्या घरी जर आपण खाल्लं खाल्लं तर समजा तिथे कोणी जर सुतक असेल, विटाळणीशी असेल तर ते जर आपल्या खाण्यात गेलं तर आपल्या कुलदेवतेच्या आचरणात ते ती पद्धत योग्य नाही आहे. म्हणून परान्न हे आपण दुर्गाशक्ती पा सप्तशतीचा पाठ करत असाल किंवा मग कुलाचार करत असाल तर आपल्याला परान्न वर्ज्य असते, तर आपण परान्न या दिवसात घ्यायचे नसते. त्यानंतर कुलदेवतेची सेवा ही कुलस्त्रीनेच करावी. कुलदेवतेची सेवा आपल्या घरातील ती कुलस्त्री असते, तिने केली तर त्याचे जे आपल्याला फळ आहे ते दुपटीने मिळत असते. म्हणून कुलाचार हा कुलस्त्रीने करायचा असतो. जर आपण या जे सप्तशती ग्रंथ आहे त्याचे जर आपण चौदा पाठ वाचन केले तर नवचंडी केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असते. म्हणून आपण दुर्गा स दुर्गाष्टमीला याचं वाचन करू शकता. त्यानंतर नवरात्रामध्ये आता नवरात्र येणार आहे, नऊ दिवस आपण चौदा पाठ करू शकता. का दोन दोन याप्रमाणे उरलेल्या दिवसात एक एक असं चौदा आपण संख्या पूर्ण करून चौदा पाठ आपण नऊ दिवसात करू शकता. त्यानंतर न आपल्याला काय करायचं आहे की हवन करायचं असते. या दिवशी आपल्याला हवनसुद्धा करायचं असते. तर हवन काय करायचं, आपल्या घरात जे गाईच्या गोऱ्या वगैरे असतात तर त्यावर आपल्याला हवन करायचं असते. हा पाठ हवनायुक्तसुद्धा आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतो. त्यानंतर दोन किलो तांदळाचा शिजलेला भात मीठ न घालता, पाव किलो साखर, सव्वा लिटर दूध, पन्नास ग्राम शुद्ध तूप व पन्नास ग्राम तीळ असे सर्व हवनाचे साहित्य घेऊन पाच बोटाने आपण स्वाहाकार म्हणून सप्तशतीचा पूर्ण पाठ चौदा अध्याय पूर्ण पाठ आपण हवनसुद्धा करू शकतो. देवीला आपल्याला विडा द्यायचा असतो. त्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्ताचं वाचन आपल्याला करायचं असते. प्राधानिक रहस्य म्हणायचं असते, वै रहस्य, मूर्ती रहस्य याचं वाचनसुद्धा आपल्याला करायचं असते. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला दिव्यपराध क्षमास्तोत्रसुद्धा वाचायचं असते. तर अशा पद्धतीने तुम्ही कुलदेवी कुलदेवतेची सेवा नवरात्रामध्ये रुजू करू शकता. त्यानंतर आपल्याला जो आपल्या कुलदेवतेचा मान सन्मान असतो, तर आपल्या मग कोणाचा अष्टमीला असतो, कोणाचा नवमीला असतो, तर जसं आपल्या परंपरेनुसार चालत आलेलं आहे तर त्या परंपरानुसार आपल्याला कुलदेवतेची सेवा आपल्या घरात रुजू करायची असते. आणि त्यानंतर आपल्याला देव देवीची आरती वगैरे करून घट हलवायचा असतो. तर यावर्षी दहा माळी आलेल्या आहे आणि अकराव्या दिवशी दसरा आलेला आहे, तर ती पण सेवा कशी करायची, दहाव्या दिवशी मग नऊ जी नवव्या दिवशी माळ टाकलेली आहे तीच दहाव्या दिवशी माळ आपल्याला टाकायची असते. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला नंतर मग घट हलवून वगैरे दसऱ्याच्या दिवशी जे धान उगलेलं असते ते आपल्याला घ्यायचं असते. स्त्रियांनी आपल्या केसामध्ये मळायचं असते, पुरुषांनी आपल्या टोपीखाली ठेवायचं असते. मग आणि दसऱ्याच्या दिवशी त्याला सोनं म्हणून सुद्धा द्यायचं असते. तर बघा, जो सप्तशती ग्रंथ आहे, श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे, तो मार्कंडेय ऋषींनी लिहिलेला गुरु ग्रंथ आहे. या आपल्या सर्वाच्या प्रिय आईची सेवा म्हणजेच मूळ संस्कृत सप्तशती होय, जी मार्कंडेय ऋषींना आईसाहेब युद्धानंतर विश्रांतीसाठी सप्तशृंगी गडावर आल्या असताना सर्वांना सेवा करण्यासाठी स्वतः आज्ञा करून लिहावयास सांगितली. हीच ही श्री दुर्गा सप्तशती आहे. त्याचबरोबर नवार्णव मंत्रसुद्धा खूप प्रभावी मंत्र आहे. नवार्णव मंत्राची आपल्याला रोज एक माळ जप केली ना तर दुसरं काहीच कुलाचार किंवा जे आपण म्हणतो कुलदेवतेची रोज सेवा काय करायला पाहिजे, तर रोज एक नवार्णव मंत्राची माळ आपण आयुष्यात एक तरी माळ करायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण ज दुर्गा सप्तशतीचे पाठ या न नवरात्रीमध्ये करू शकता. नाहीतर मग आपण कुलदेवतेची सेवासुद्धा करू शकता. आपली कुलदेवता जर माहीत नसेल तर आपल्याला शास्त्रधर्मामध्ये दिलेलं आहे, तर कोणत्याही तुम्ही गुरुपीठात जा किंवा मग स्वामी समर्थ महाराजांचे प्रत्येक ठिकाणी केंद्र आहे तेथे तुम्ही जाऊ शकता. तिथे तिथे जाऊन तुम्ही शास्त्रधर्मात आपल्या आडनावानुसार तुम्ही कुलदेवतेचा कुठ कोणती आहे तर शोध लावू शकता. त्यानंतर तुमचा कुलाचार कोणत्या दिवशी असतो या पद्धतीची माहिती घेऊन तुम्ही हे करू शकता. कुलदेवतेचा टाक असो, फोटो असो किंवा मग एखादी मूर्ती असो, त्यावर तुम्ही या पद्धतीनं पूजापाठ करू शकता. तर काही लोकांचा प्रश्न असतो की नवरात्रात देव ज समजा देवी घटी बसलेली आहे, मग देवपूजा करावी की नाही, तर देवपूजा करायला पाहिजे. देवी घटी बसलेली आहे, देव नाही, म्हणून बाकींच्या देवाची आपण पूजा वगैरे करायलाच पाहिजे, नाहीतर मग त्या देवाचेही दोष आपल्याला लागत असतात. तर म्हणून बाकीचे देव घटी नाही बसवायचे, फक्त देवीच घटी बसत असते नऊ दिवस. तर नवरात्रात नऊ दिवस आपण देवी माताचीच पूजा करायची असते, म्हणजे घटी बसवायचं असते. बाकी देवी देवतांची तुम्ही रोज करता त्याप्रमाणे पूजा आपल्याला करायची असते. जर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असेल आणि आपल्याकडे जर पोथी अवेलेबल नसेल तर तुम्ही दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात केंद्रातून जे मी स्क्रीनवर दिलेली आहे त्या पद्धतीचंच तिचं समोरचं पेज असतं, तर त्या पद्धतीची पोथी तुम्ही केंद्रातून आणू शकता आणि तिची पाठ चौदा पाठ तुम्ही या नवरात्रात करू शकता. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया एका परत अशाच नवीन व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.